Audio Jungle. Audio Jungle.
Boroti आश्रमशाळेत जिल्हास्तरीय पूर्व विभाग स्पर्धा संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी येथील आश्रमशाळेत जिल्हास्तरीय पूर्व मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक सुपुत्र जाधव हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकोट तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक संदीप गायकवाड यांनी केले. या मैदानी स्पर्धेत 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावणे, 4x100 relay, थाळीफेक, गोळाफेक अशा विविध खेळांचे आयोजन केले होते. या स्पर्धेत पंच म्हणून दत्तात्रय हिळी, अविनाश राठोड, रमेश सोनकर, गोविंद महाबोले, पप्पू मुजावर, परमेश्वर पाटील, बाळू राठोड, धोंडू राठोड, किसनदादा कसावत, फारुख शेख, रोहन राठोड यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सिद्धेश्वर कारले, मल्लिकार्जुन घिवारे, सुभाष माने, स्वप्नील शिंदे, काशिम मासुलदार, राजेंद्र उबाळे, विलास माने यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धेश्वर पारगोंडे यांनी केले.